महायुतीच्या सीटवर नवनीजी राणा या उभ्या झाल्या होत्या बीजेपीचा जेवढा त्यांना सहभाग होता तेवढा शिवसेनेचाही त्या मोलाचा वाटा होता आज आमच्या आनंदराव साहेब थांबल्यामुळे कुठेतरी नवनीतताई राणा यांना तिकीट मिळाली होती परंतु त्यांच्या पराभवामुळे आणि त्यांच्या नेहमीच्या चुकीच्या वक्तव्यामुळे त्यांचा पराभव झाला असेल हे आपण निश्चितच इथे व्यक्त करतोय आणि सोबतच त्यांनी जे काल वक्तव्य केलं आनंदराव साहेबांबद्दल हे अतिशय चुकीचे आहे कमीत कमी त्या व्यक्तींनी वयाची तरी मर्यादा ठेवायला हवी आणि त्या व्यतिरिक्त जर आपण विचार करू यांनी वारंवार अशाच प्रत्येक व्यक्तीवर अमरावतीतल्या भरपूरशा राजकारणी लोकांवर टीका केलेली हो आहे त्यामुळे या पराभवाचा त्यांना सामना करावा लागला आणि कुठेतरी या पराभवामुळे त्यांची मानसिक जी स्थिती आहे ती खराब झाली असं आपण बोलू शकतो तर त्यामुळे आम्ही यांचं त्यांचा तिथे इथे जाहीर निषेध करतो आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटायला जाणार आहे या संदर्भात कारण जेव्हा आनंदरावजी अडसूर साहेब यांनी बॅटफूट घेतलं तेव्हाच नवनीताईंना तिकीट देण्यात आलेली होती नाहीतर दावेदारी ही नवनी अडसूर साहेबांची अमरावतीला होती आणि शिवसेना हा अमरावतीचा बाले किल्ला आहे तर त्यामुळे ही तिकीट आमची तरी इच्छा होती शिवसेना द्यायला होती आणि कुठेतरी आनंदराव साहेबांचा आज विजय झाला असता तरी ही शिवसेनेची तिकीट जर यावेळेस साहेबांना दिली असती लावलेला आहे अडसूड साहेबांनी आणि आमचे जे मुख्य नेते आहेत एकनाथजी शिंदेसाहेब यांनी वारंवार आम्हाला फोन करून आणि अडसूड साहेब असो कॅप्टन अभिजा अडसूळ साहेब असो आम्ही सर्व महायुतीचे घटक आहोत बोलत असताना रवी राननजी त्यांनी तोंडाचा जर उपयोग जास्त केला नसता तर आज आपल्या जिल्ह्याचं जे नुकसान झालेलं आहे आज आपल्या जिल्ह्याचे नवनीचे राणा ह्या कॅबिनेट मंत्री राहिल्या असत्या पण भाऊचे नेहमीच म्हणजे वारंवार आपल्याला पत्रकार द्वारे किंवा अमरावती जिल्ह्यामध्ये वातावरण खराब करण्याकरता वारंवार चुकीचे उत्तर देत राहतात चुकीच्या मोठ्या मोठ्या निर्या बोलत राहतात म्हणून नवनीत नुन राणांचा हा पराभव झालेला आहे आमच्या अभि कॅप्टन साहेबांनी आणि अडचू साहेबांनी अभिजित रानांनी वारंवार आम्हाला मिटिंगा घेऊन प्रत्येक गावात सभा घेऊन नवनीत राणांना निवडून आणण्याकरता प्रयत्न केलेले आहेत परंतु अभिजितांनी वर आणि अडचण साहेबांवर त्यांचे वैयक्तिक थोडे वाद असल्यामुळे की अडचू साहेबांनी नवनीत राणांची शीट पाडली असं नव रविजी राणा काल वक्तव्य केलं आम्ही त्यांचा निषेध करतो आणि माहितीच्या आपण घटक असल्यामुळे पाच वेळा राहिलेले आमचे आनंदराव खासदार आहेत एवढ्या मोठ्या खासदारावर आपल्या आमदार महोदयांनी असे वक्तव्य करायला पाहिजे मी कालच्या वक्तव्यांचा त्याला निषेध करतो जय हिंद जय महाराष्ट्र